आपण छत्तीस छत्तीस छातीचा आज पेपर पॅटर्न बघणार आहे. त्याच्यासाठी आपण आता फोर टक्सचं मी पेपर पॅटर्न सांगणार आहे. सर्वात आधी आपण पहिले उंची टाकून घेऊ. ब्लाऊजची उंची ही तेरा आहे आणि तिच्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं, म्हणजे आपली उंची होते चौदा. कारण की इथे अर्धा इंचाची मार्जिन जाईल आणि वरती आपली अर्धा इंचाची मार्जिन जाईल म्हणून. त्याच्यानंतरून छत्तीस छातीला आता पाठीमागचा गळा हा सात ते आठ इंचाच्या पुढे आहे माझा, म्हणजे मा पाठीमागचा गळा हा साडेनऊ ते दहा इंचापर्यंत आहे. म्हणून याला मी शोल्डर किती टाकणार आहे, सव्वा पाचचं शोल्डर, कारण की ही जी शोल्डरची जी पट्टी आहे ती कमी लागते म्हणून सव्वा पाचचं शोल्डर टाकलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर ह्याला पावणे तीन इंचाची मी गळा रुंदी घेतलेली आहे, म्हणजे ही शोल्डर पट्टी मला कमी हवी आहे म्हणून मी सव्वा पाचचं टाकलं. जर थोडीशी शोल्डर पट्टी जास्त हवी असेल तर तुम्ही साडेपाचपर्यंत टाकू शकता. त्यानंतर छत्तीस छातीला आपल्याला मुंडासुद्धा तेवढाच टाकायचा आहे, साडेपाच इंचाचा मुंडा टाकलेला आहे मी. इथे साडेपाचवर टिक मार्क करून घ्यायची. इथे छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच, छाती छत्तीस आहे त्याच्यामध्ये चौथा भाग येतो म्हणजे नऊ, आणि ही आपली दोन इंचाची मार्जिन घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला कमरेचं माप नाही टाकायचं कारण की आपल्या टक्समध्ये दाबला जातो म्हणून आपल्याला ते सरळ घ्यायचं आहे. इथून सरळ रेष ओढायची आपल्याला. आणि फोर टक्सचं ब्लाऊज आहे, इथे पाव इंच आपलं दाबल्या जाणार म्हणून इथे पाव इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जी पण मार्जिन आहे छातीमधली ती तुमची मार्जिन गायब होणार नाही आहे, तशी राहणार, कारण की इथला टक्स आपला दाबला जाणार, त्याच्यामुळे ही आपली मार्जिन आपली मार्जिन दाबल्या जाईल म्हणून आपल्याला इथे जेवढी हवी तेवढी मार्जिनसाठी इथे मी फक्त पुढच्या बाजूला पाव इंच वाढवलेला आहे. आता आपल्याला इथे मुंडा टाकून घ्यायचा. इथे जिथे पण तुम्ही हा इथून मुंडा तुम्ही जॉईन केलेला आहे तिथूनच ह्या त्रिकोणपासून इथे बाहेर दोन इंचावरती टिकमार करायची आणि मध्ये एक इंचावर टिकमार करायची, बरोबर. आणि इथून दीड इंचावरती खाली टिकमार करायची. ही मार्जिन आणि हा दा दीड इंच हा बाहेरचा मुंडा द्यायचा आहे आपल्याला, आणि इथून थोडासा आत हा आतला मुंडा द्यायचा आहे. आता इथे जरी मी इथून एक इंचावरती केलं होतं पण ते थोडं जास्त मध्ये दिसत होतं म्हणून मी थोडं बाहेरून घेतलेलं आहे. हे अर्धा इंचाचा आसपास अंतर घेतलेलं आहे. इथून दोन इंच, इथून अर्धा इंच आणि अशा शेपमध्ये मी मुंड्याचा आकार दिलेला आहे. आता इथून जर दिला असता तो जास्त आतून वाटला असता म्हणून मी थोडा बाहेरून दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही पेपर पॅटर्न काढतात तेव्हा तुम्हाला स्वतःला समजलं पाहिजे की मुंडा किती आत आहे किती बाहेर आहे हे स्वतःला समजायला हवं. काही गोष्टी पूर्णच मेजरमेंटनुसार नाही राहत, काही गोष्टी आपल्याला स्वतःला चेंज कराव्या लागतात. आता एवढं इथपर्यंत झालं, त्यानंतरून आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. पुढचा गळा मी टाकते सहा इंचावरती.
इथून सहा आणि ह्याला असं राऊंड शेप देणार. थोडासा बाहेरून देते कारण की थोडा पसरट गळा हवा आहे म्हणून, जास्त नाही, थोड्या प्रमाणातच बाहेरून काढलेला आहे मी. इतकं झालं. त्यानंतर इथे आपल्याला फोर टक्सचा टक्स टाकायचा आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, काही जण काय करतात इथून छातीचा बारावा भाग प्लस त्याच्यामध्ये अर्धा ते एक इंच ॲड करतात. पण आता मी काय करणार आहे, ह्याचा आणि याचा सेंटर काढणार. तुम्ही तसं पण करू शकता छातीच्या बाराव्या भागाप्रमाणे. हा इथे सेंटर आलेला आहे, बरोबर. आता हा सेंटर सरळ याला इथे करून घ्यायचा. हे बघा इथे आला आपला हा सेंटर, बरोबर. इथून इथून तुम्हाला वरती पाच इंचचा टक्स घ्यायचा आहे, पाच ते साडेचार इंचाच्या आसपास तुम्हाला टक्स घ्यायचा आहे. हा आला, हा तुमचा पाच इंचाचा टक्स, याचा आणि याचा सेंटर काढला. पण आता मला ह्याला योगपट्टी लावायची आहे म्हणून मी इथे योगपट्टीसाठी सव्वा दोन इंच कमी करते आहे, कारण की मला छोटी योगपट्टी आहे. काही जण अडीच इंच कमी करतात, तर मी सव्वा दोनच इंचाची योगपट्टी काढलेली आहे. इथे सव्वा दोन इंच कमी करणार आहे मी. योगपट्टीनंतर आपल्याला वाढवून घ्यायची आहे. इथपर्यंत समजलं. आता हा आपला अडीच ते पावणे तीन इंचाचा बरोबर टक्स तयार झालेला आहे बघा इथे. त्यानंतरून इथे एक एक इंचाचे आपल्याला टक्स टाकून घ्यायचे. हे आपले रेग्युलर एक एक इंचाचे टक्स आहेत. हे झाले. मग नंतर काय करायचं आपल्याला, इथे दीड दीड इंचावरती पूर्ण तुम्हाला टिकमार्क करून घ्यायची, कारण की हा आपला टक्स पॉईंट आहे. इथून दीड दीड इंचावरती सगळी टिकमार्क करून घ्यायची. हा सर्कल तयार झाला. हा सर्कल तयार झाल्यानंतरून इथून तुम्हाला दोन इंच वरती यायचे, इथून ह्या साईडने, मार्जिनच्या साईडने, आणि हा टक्स याला इथे जॉईन करायचा आहे. हे पाव पाव इंचाचे टक्स आहेत सगळे. हा आपला मुंड्यातून येणार. हे बघा, हे पाव पाव इंचाचे टक्स. आता याचा आणि याचा सेंटर काढून हा मधला टक्स येणार आपला. हे बघू शकता तुम्ही इथे, इथून योगपट्टीपासून वरती ते गळा गळ्यापर्यंत त्याचा सेंटर काढून हा वरती टक्स. हे झाले आपले चार टक्स. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच खाली यायचंय आणि कटोरीसारखा शेप द्यायचा इकडून. ह्याच्याने आपली कटोरी एकदम छान बसते फोर टक्सची.
हे पहा, याप्रमाणे आपल्याला असा शेप द्यायचा आहे. ह्याप्रमाणे इथून आपल्याला शेप दिला, इथून अर्धा ते पावणे इंच आपण खाली आलेलो आहे. अशा प्रकारे आपल्याला हे फोर टक्सचं पेपर पॅटर्न काढून घ्यायचं आहे. आता हे पेपर पॅटर्न तुम्हाला पाठीमागे ब्लाऊजला पॅच लावायला किंवा सात ते आठ इंचाच्या पुढे जे गळे असतील त्याच्यासाठी हा पेपर पॅटर्न तुम्हाला चालेल. याच्या पाठीमागे तुम्ही चौकोनी, पंचकोनी, गोल अशा प्रकारचे गळे घेऊ शकतात. आपण हे कापून घेऊया. तर डाऊट असेल कमरेच्या फिटिंगचा तर इथे तुमचा टक्स दाबला जाईल आणि तुम्ही बघू शकता इथे कमरेची फिटिंग येईल आणि ही दीड ते दोन इंचाची आपली मार्जिन सुद्धा येणार आहे. आता पहिले सर्वात आधी आपल्याला पाठीमागचा भाग काढून घ्यायचा, त्याच्यासाठी ही पुढची मार्जिन घेतलेली होती तेवढीच मार्जिन पाठीमागची आपल्याला कट करून टाकायची आहे. ही कट केलेली मार्जिन. त्याच्यानंतर हा मागचा भाग काढून घेऊ आपण. आता हा पुढचा टक्स आहे त्याप्रमाणे हा कापून घ्यायचा आणि योगपट्टी आपल्याला दुसरी काढायची. पुढचा मुंडा सुद्धा कापून घेऊया. पुढचा मुंडा सुद्धा कापून घेतलेला आहे. पुढचा गळा कापून घेऊया. हा पुढचा गळा पण कापून घेतलेला आहे आपण, बरोबर. हे झाले इतके. आता आपल्याला ही योगपट्टी वाढवायची, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा जो पाठीमागचा भाग आहे, आता ही घडीवरची, हां बरोबर, पाठीमागच्या भागातून तुम्हाला एक इंच कमी करून घ्यायचं आहे, कारण की हा आपला टक्स जाणार पाठीमागच्या भागाचा. मग ही कितीची भरते योगपट्टी, साडेनऊ ते दहा इंचाची. मग इथे दहा इंचावरती टिकमार्क करून घ्यायचं, साडेनऊ ते दहा इंचावरती. इथून आपल्याला टाकायचं आहे साडेतीन इंच, कारण की आपल्याला ती फोल्ड करायची आणि शिवून तेवढी तयार करायची आहे. आणि इथे आपल्याला टाकायचं आहे तीन इंच. हा सरळ ओढून घ्यायचा आणि हा थोडा तिरका द्यायचा. अशा प्रकारे आपल्याला ही योगपट्टी काढून घ्यायची. जास्त अवघडामध्ये घुसायचं नाही आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे योगपट्टी मी काढून घेतलेली आहे. ही झाली आपली योगपट्टी. हा झाला आपला पुढचा भाग. लगेच मी तुम्हाला आता कपड्यावरती दाखवते की कशा प्रकारे मी आता वाढून घेणार आहे अस्तरवरती. हे आहे अस्तर, स्लीव सुद्धा काढायची ती नंतर दाखवेल मी तुम्हाला. आता हे उरलेला कपडा मी हो हां अशा पद्धतीने आपल्याला पेपर पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे. आता हा बॅक साईड आहे, मी इथे खडूने ड्रॉ करून घेतलेला आहे आणि हा घडीवरती भाग काढायचा आहे आपल्याला. त्यानंतर हे दोन सुट्टे पदर आहे, इथे योगपट्टीसुद्धा मी खडूने ड्रॉ करून घेतलेली. हा पुढचा भाग आहे, याचे दोन सुट्टे भाग येतील आपल्याला. हा सुद्धा मी खडूने ड्रॉ करून घेतला आहे. फक्त इथे कोपऱ्याला थोडंसं पाव इंच ठेवायचं आणि हे जे आहे हे तिरका आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. थोडंसंच पाव इंचाची आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा कटोरीचा भाग तिरका थोडा जॉईन करायचा आहे. ते झाल्यानंतर इथे स्लीव्ज मी ठेवून घेतलेली आहे स्लीव्जच्या मापाप्रमाणे. आणि आता आपण हे कात्रीने कापून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हे सत्तर सेंटीमीटरचं अस्तर आहे. सत्तर सेंटीमीटरमध्ये मी हे असं अस्तर बसवलेलं आहे. आता काही जण स्लीव्ज मी अशा पद्धतीने काढते, काही जणांची स्लीव्ज ही अशा पद्धतीने काही जण काढतात जेव्हा मोठी स्लीव्ज असते तेव्हा, आणि इकडे तेव्हा जॉईंट द्यावे लागतात, पण आपल्याला आता जॉईंट देण्याची गरज नाही, आपली स्लीव्ज ऑलरेडी इथे बसून गेलेली आहे. तर आपण हे सर्व कट करून घेऊया. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी सर्व कट करून घेतलेला आहे. हा पुढचा भाग आहे, ही योगपट्टी, हा मागचा भाग, ही स्लीव्ज. आता आपण ब्लाऊजवरती कटिंग करून घेऊ. ब्लाऊजवरती पण कशा प्रकारे ठेवायचं मी सांगते तुम्हाला. ही बघा, ही आहे ब्लाऊज, ही आहे घडीची बाजू. आता असं ठेवलं तर कपडा खूप जास्त वायाला जाईल, म्हणून स्लीव्ज आपण नंतर काढून घेऊया आणि उभ्या लाईनमध्ये मी ठेवते. आता स्लीव्ज नंतर कट करून घेऊया, काठ बाजूला ठेवून त्याच्यानंतर पॅचचा वापरसुद्धा करता येईल बॅक साईडला. तोपर्यंत आपण सगळं प्लेन कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने काठ बाजूला काढून घेतलेले आहेत. आता आपण फ्रंट बाजू सगळी कट करून घेऊ. फ्रंट बॅक साईड प्लेन. हा बॅक इथे ठेवला, तसा ठेवला असता तर कपडा जास्त लागला असता आणि वायाला सुद्धा गेला असता उरलेला कपडा, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आता. आणि इथे योगपट्टी तिकडच्या साईडचा तेवढा कपडा उरतोय, तुम्ही बघू शकता एवढा कपडा आपला उरतोय. आणि योगपट्टी आपलं मागचं बाजू आणि फोर टक्सची बाजू सगळं व्यवस्थित बसलेलं आहे. एवढा कपडा आपला उरला आहे इकडचा. आता इकडच्या साईडचा आपण कटिंग करून घेऊया. अस्तरपेक्षा आपल्याला हे ब्लाऊजचा कपडा थोडा जास्त कटिंग करायचा आहे, पाव पाव इंच. हा झाला बॅक. आता फ्रंट कट करून घेऊ आपण. कधी पण तुम्ही साडीवरचं ब्लाऊज कटिंग करणार त्यावेळेस तुमची प्रिंट व्यवस्थित बघून घेणार. आता माझी ही प्रिंट इक्वल आहे आणि ती व्यवस्थित बसते म्हणून मी अशा पद्धतीने कपडा वाचण्यासाठी कटिंग केलेलं आहे. तुम्ही सुद्धा प्रिंट पहिले बघून घेणार आणि मगच नंतरून अशा पद्धतीने कट करणार, नाही तर तुमची प्रिंट उलटीसुद्धा होऊ शकते. हे बघा, आणि आता ही आपल्याला योगपट्टी पण काढून घ्यायची. इथे एवढा कपडा काढण्यापेक्षा मी इकडच्याच बाजूला एक योगपट्टी काढून घेते, तेवढा कपडा माझा घडीवरती वाचला जाईल. अशा पद्धतीने माझी योगपट्टीसुद्धा निघाली आहे. आता मी स्लीव्ज कट करून घेणार. हे बघ, एवढा कपडा आपला उरलेला आहे, याच्यामध्ये मी आता स्लीव्जचं कटिंग करून घेणार. इतका मला पॅचसाठी लागतोय म्हणून मी एवढा सोडून देणार आणि इकडच्या साईडला वाटलंच तर थोडासा जॉईंट देणार, पण मी इतका सोडून देणार पॅचसाठी आणि इकडे एक बाजूला जॉईंट देणार. एवढं मी स्लीव्जला आता कटिंग करून घेते. तुम्ही बघू शकता एवढा मी पॅच माझ्या बॅक साईडला देण्यासाठी, बॅक साईडला बॅक नेक बनवण्यासाठी एवढा पॅच काढून घेते आणि इथे दोन छोटे छोटे आपले जॉईंट येतील. फॅब्रिक व्यवस्थित एकसारखं बघून घ्यायचं आहे. ही झाली आपली स्लीव्ज कटिंग आणि हे जे बारके आहेत गोल्डन कलरचे हे आपल्याला जॉईंटला कामात येऊन जातील, हे आपल्याला जॉईंटला कामात येऊन जातील.